कोकणातून रत्नागिरी-सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातून किरण सामंतांना निवडून आणा असं आवाहन उद्योगमंत्री उदय सामंतांनी केलंय. किरण सामंतांसाठी मुख्यमंत्र्यांकडे जागा मागितली असून आपल्याला त्यासाठी तयारी करायची असल्याचंही उदय सामंत म्हणाले. त्यामुळे शिवसेना ठाकरे गटाच्या विनायक राऊतांना किरण सामंतांचं आव्हान मिळण्याची शक्यता आहे.
कोणाला जिल्हा परिषदेचं तिकीट मिळणार आहे, कोणाला पंचायत समितीचं मिळणार आहे, कोण ग्रामपंचायतीचा सरपंच होणार आहे, हे माझ्या दृष्टीने आता महत्त्वाचं नाही. तर शिंदे साहेबांना प्रत्येक खासदार देणं ही आपली जबाबदारी आहे आणि आपण सगळ्यांनी मिळून शिंदे साहेबांकडे मागणी केली की शिवसेनेच्या खासदारकीची उमेदवारी आदरणीय भैयांना मिळावी, ही मागणी केली. फक्त उमेदवारी मागायची आणि आपण घरात बसायचं असं पण नाही. खासदार सुद्धा अशा पद्धतीने निवडून आला पाहिजे की भविष्याच्या खासदारकीचा फॉर्म भरताना देखील लोक घाबरली पाहिजे. आणि म्हणून या वाढदिवसाच्या निमित्तानं संकल्प हा करूया.